गोदावरी नदी, दक्षिण गंगा, त्र्यंबकेश्वरमध्ये उगमस्थान. गोकुळनाथ मंदिर पिंगळी परभणी हे मंदिर गोदावरी नदीपासून पुढं परभणीकडे जात असताना गोकुळनाथ या नावाने ओळखले जाते. या मंदिरामध्ये महादेवाचे मंदिर तसंच इतर देवी देवतांचे मंदिर पण मूर्त्या आहेत. नंदिकेश्वर, या नंदिकेश्वरवर एक वलय झुली प्रकारची, माळ प्रकारची, कोरीव रेखीव अशी बारीक पट्टा असलेली मोठी नंदीची मूर्ती आहे. परभणी ते कधी परभणीला आला असाल किंवा पालमला आला असाल तर परभणीला जात असताना गोकुळनाथ हे मंदिर लागतं किंवा परभणीला जर आला असाल तर पालमला यायच्या मधातून मार्गावर हे गोकुळनाथ मंदिर वाटेवर लागतं पिंगळीपाशी. किंवा पिंगळीला जायचं असलं तरी बी खूप जवळ आहे, जाऊ शकता तुम्ही, पाहू शकता. या मंदिरामध्ये महादेवाचं पिंड खूप मोठं आहे. हे पिंड काळकुट्ट म्हणजे एकदम असं जे पिंड आहे ते जरासं बारीक साईजची कोरीव आहे. मध्ये तुम्हाला गेट लावलेलं दाखवता येत नाही. आणि नंदिकेश्वरच्या गळ्यात पण अशी चाळ म्हणजे घुंगराची एक माळ असते, ते पण असं कोरीव मस्त आहे. म्हणजे मूर्ती नंदिकेश्वरची बारीक असताना कोरीव जबरदस्त आहे. हे दत्तात्रय प्रभू, तीनमुखी दत्तात्रय यांची प्रतिमा आहे. त्यामध्ये पंचकृष्णाचे मूर्ती आहे, म्हणजे फोटो आहे. इथेही महादेवाची दाखवतो तुम्हाला जवळ गणपती आहे. महादेवाचे लावलेले आहे, मात्र गणपती यांची ही मूर्ती आहे. हारानं पूर्ण झाकून ठेवलेले आहे, हार जास्त झालेले आहेत. हे पहा, हे गोकुळनाथ आहेत. गोकुळनाथ म्हणलं की आपलं गोकुळ म्हणलं की कृष्ण आठवतो. हे गणपतीची मूर्ती बाहेरून गोकुळनाथ मंदिर म्हणून पूर्ण मस्त स्वरूपामध्ये फडकणारा ध्वजा आपल्याला दुरूनच दिसतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ते खूप गारवा आहे, पिण्याची पाण्याची सोय खूप छान प्रकारे.
तर तिकडून गाववाल्यांनी या मंदिराचा विकास खूप मोठ्या प्रकारे चांगला केलेला आहे. इथं सामूहिक कार्यक्रम किंवा विवाह सोहळा पार पाडले जातात.